आज दिनांक सोळा जानेवारी रोजी खोपोली शहरातील मुंबई पुणे महामार्गावर वेलविशर टाउनशिपमध्ये अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भव्य जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन खासदार श्री सुनील तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. लवकरच महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका जाहीर होणार आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये त्रिशंकू युतीचे सरकार बसलं आहे आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीत उमेदवारी कोणत्या पक्षाच्या उमेदवाराला मिळेल याकडे कर्जत खालापूर मतदारसंघातून सर्वांचंच लक्ष लागलं आहे. तिन्ही पक्षाचे इच्छुक उमेदवार हे दिग्गज आहेत. शिवसेनेचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे, अजित पवार राष्ट्रवादीचे सुधाकर शेठ घारे तर भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार सुरेश लाड अशा या तिन्ही इच्छुकांपैकी आमदारकी कोणाला घोषित केली जाईल हा मोठा कुतूहलाचा विषय ठरला आहे. माजी आमदार सुरेश लाड हे जरी शांततेच्या पवित्रा राखून असले तरी सुधाकर शेठ घारे व विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यात मात्र शक्तीप्रदर्शनं ही सुरूच आहेत. आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या खोपोली शहरातील जनसंपर्क कार्यालयाच्या अगदी समोरच आज सुधाकर घारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आपल्या जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन करून पुन्हा एकदा शक्तीप्रदर्शन करून आपली ताकद दाखवली आहे. विकासाचे वारे सुधाकर घारे असं ब्रीदवाक्यही आता लोकांच्या तोंडून ऐकू येऊ लागलं आहे. सुधाकर घारे हे मतदारसंघातील प्रत्येक वाडीत, प्रत्येक गावात जाऊन तेथील नागरिकांच्या समस्या समजून घेऊन त्यावर कृती करत आहेत. घारे यांचा चाहता वर्गही मोठा आहे व या चाहता वर्गामध्ये तरुणांचा मोठा समावेश आहे. त्यामुळे सुधाकर घारे यांना मोठी लोकप्रियता लाभलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जरी त्रिशंकू युतीचं सरकार बसलं असलं तरी रायगड जिल्ह्यातील या त्रिशंकू युतीच्या सरकारचं नेतृत्व जे आहे ते सुनील तटकरे करत आहेत आणि सुनील तटकरे यांचा कल सुधाकर शेठ घारे यांच्याकडे पहिल्यापासूनच जास्ती दिसत आहे आणि त्यामुळे सुधाकर घारे यांची आमदारकी ही जवळपास सुनिश्चित मानली जात आहे.